जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती श्री शिवाजी महाराज की. संजू भाऊ गायकवाड, तुम आगे बढ़ो.
यांचे चिरंजीव अर्पित दादा, त्यांच्या सुविद्य पत्नी संगीताताई यांना वंचितच्या वतीने आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी बुलढाणा नगरपालिका अध्यक्षाची उमेदवारी दिली होती. सहा महिन्यापासून प्रकाश आंबेडकर साहेबांची आणि आमदारांची चर्चा झाली. प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ त्यांची आणि आंबेडकर साहेबांची दादांनी भेट पण घडवून आणली आणि त्या भेटीमध्ये ही जागा वंचितला सोडावी आणि ही जागा मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये वंचित जिंकलेली होती आणि काँग्रेस चार नंबरला होती आणि मग या वर्षीसुद्धा वंचितच या ठिकाणी विजय प्राप्त करेल आणि म्हणून ही जागा दादांनी मागून घेतली आणि त्यांनी अर्ज भरला. परंतु नेहमीप्रमाणे काँग्रेसची दडपशाही, हुकुमशाही आणि दादागिरी करून, गद्दारी करून, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा विश्वासघात करून, त्यांच्या पक्षाचा विश्वासघात करून, वंचितच्या मतदाराचा अपमान करून मागासवर्गीय उमेदवारी ही त्या ठिकाणी दादागिरी करून, त्यांनी गद्दारी करून, बेमानी करून या ठिकाणी त्यांना निकाल घ्यायला भाग पडलं. आणि त्याच्यामुळे आज त्यांनी मागासवर्गीय समाजाचं कोण काम करतं विचार समाजाचा या ठिकाणी त्यांनी केला की मागच्या काळामध्ये मी जवळपास एकशे पन्नास बुद्धविहार बांधले, पन्नास बुद्धविहार अजूनही मी प बांधायच्या तयारीमध्ये आहेत. चौदा तळाव्याच्या आंदोलन, चौदा तळाव्याच्या नादुरुस्तीबद्दल अजून कोणी बोललं नव्हतं. मी विधानसभेमध्ये प्रश्न मांडून चौदा तळाच्या दुरुस्तीकरता जिथे बाबासाहेबांच्या प पावन पर परशानी पुनीत झालेलं ते चौदार तळं महाडचं, त्याच्याकरता पाच कोटी रुपयाचा निधी मी सरकारकडनं मंजूर करून घेतला. या भारतामध्ये कुठेही सम्राट अशोकांचं स्मारक नाही, ते स्मारक या ठिकाणी मंजूर करण्याचं काम मी केलं. महाराष्ट्रामध्ये वामनदादा कर्डकांचं देखील स्मारक, पहिलं स्मारक या बुलढाण्यामध्ये उभं राहिलं. माता रमाई आणि बाबासाहेब आंबेडकरांचा देखील स्मारक हे एकत्रितपणे पूर्णकृती कुठं पाहायला मिळत नाही, ते देखील आम्ही उभारलं. अनेक मागासवर्गीय झोपडपट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात विकास विकास त्या ठिकाणी आपण केला. गोरगरीब झोपडपट्टीतल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना सी बी एस सीचं एज्युकेशन त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट चालू केलं. माझं हे सामाजिक काम बघून चळवळीत काम करणाऱ्या या लोकांना असं वाटलं की आपल्याच पा आपल्याच मागे कामावर का आपण जी कामं करतो तीच कामं आमदार महोदय करत आहेत आणि म्हणून आपल्या हातून पुन्हा समाजाची सेवा याच पद्धतीने व्हावी याच्याकरता बुलढाणा नगरपालिकेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पूजाताई गायकवाड यांना संगीताताई, अमोलदादा हिरोळे, सामाजिक सर्व संघटना आणि शहरातील सर्व त्यांचे समर्थक यांनी आज पाठिंबा दिला आहे. निश्चितपणे त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्हाला आता या ठिकाणी मोठी मदत त्या ठिकाणी होईल, तर मोठा सहारा त्यांचा मिळेल आणि त्यांच्या ज्या आशा आकांक्षा भविष्यामध्ये आमच्याकडे आहेत आम्ही त्या शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्यांना सम त्यांच्या आधी तर आम्ही करूनच राहिलो, पण पुढेही त्यांच्या सल्ल्यानुसार समाजाकरता जे जे करता येईल ते ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. जय भीम.